तर मॅचला इथे मात्र सुरुवात गणेश सिग्नल होते पंचाच्या माध्यमातून. दिव्या दोन्ही टीमला शुभेच्छा. Wish all the best both the team. Show the good game, show the quality. Let's play. पहिलाच बॉल यावेळेस पायाचा पूर्णपणे इस्तेमाल. जैसे मोबाईल में नेटवर्क जरुरी है, वैसे क्रिकेट में फुटवर्क जरुरी है, हे मात्र दाखवत असताना गणेशच्या बॅट मधून आलाय हा A1 क्वालिटीचा क्लास फटका षटकार. अब जे कॅमेऱ्याच्या समोर जे उभे आहेत, पंच एक मिनिट, पंच एक मिनिट, एक मिनिट, गणेश दादा एक मिनिट, बॉल टाकायच्या आधी बोललो होतो की कॅमेऱ्याच्या समोर जे उभे आहेत प्लीज, इथे त्रास होतोय बघा, आपण सगळे उभे आहेत, आपलेच दोन्ही संकेत, प्लीज बाहेर व्हा, विनंती असेल.
जे जे आहेत तेच.
खाली बसून घ्या कॅमेऱ्याच्या समोर जे आहेत ते. बघा त्याला फिरवताना त्रास होतोय, ते देखील दक्षता घ्या त्याची.
अजून कोण बाकी राहिलंय?
हो हो, यावेळीस मात्र डंडी गुल केली आहे. इथे मात्र त्रिफला चकित बाद. You miss, I definitely hit. फलंदाज बाद. पुढचा बॉल यावेळेस आपण पाहतोय 9चा कौल आला, हव्यामध्ये प्रहार इथे मात्र पाहतोय आपण. 9चा कौल आला होता पंचाच्या माध्यमातून. 9 + 1.
कधी येणार का?
डान्सिंग फटका खेळायचा होता, ऑन साईडला पुल केलाय, क्षेत्ररक्षक तिथे तैनात आहे. एक धाव मिळेल यावेळेस, मिळतील 4 धावा. 4 धावेच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचेल तब्बल
लवकर संपून टाका.
12 या आकड्यावरती, 12 ऑन बोर्ड.
काय रे?
यावेळेस आपण पाहतोय मैदानामध्ये चांगला आणवण्याचा प्रयत्न इथे मात्र चालू आहे. यावेळेस आपण पाहतोय इथे मात्र धावफलक जाऊन पोहोचले तब्बल 21, शुभ संख्या 21 ऑन बोर्ड. व्हाईट बॉल यावेळेस आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळेस आपण पाहतोय इथे मात्र धावफलक जाऊन पोहोचले तब्बल 23 या आकड्यावरती, 23 ऑन बोर्ड.
बरोबर टाकले मग दोन.
यावेळी डान्सिंग फटका खेळायचा होता. चैतन्याच्या बॅटमधून आलेला हा A1 क्वालिटीचा दर्जेदार षटकार आलाय आणि षटकाराच्या माध्यमातून धावफलकातून पोहोचले तब्बल 29 या आकड्यावरती, 29 ऑन बोर्ड.
एक ओव्हरला एक.
या वेळेस आपण पाहतो इथे मात्र 9 + 6 मिळतील या 7 धावा.
गणेश आहे दादा बॉलर.
गणेश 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 जाधव.
गणेश गणेश जा,
नवीन.
गणेश जा.
यावेळेस मिळतील या पूर्णपणे 6 धावा. मॅच पूर्णपणे एका बाजूला मात्र झुकताना नक्कीच दिसते. पूर्णपणे हल्ला बोलला.
9ला 6, आता 6,
नोला नंतर
आता परत 6 आणि आता वाईट.
ओरिजिनल 6 आणि आता वाईट.
रन किती आले?
43.
एक बॉलला 14 आले.
43 धावा धावफलकावरती. नोचा कॉल आलाय, चुकी मैदानात घडताय. 9 + 6 मिळतील या 7 धावा. 7 धावेच्या मदतीने 10 फलकाने आपण जाऊन पोहोचतोय 50, 50 ऑन बोर्ड.
प्रॅक्टिस 3 ओव्हर
मिळतील या 6 धावा. यस साईल.
प्रॅक्टिस चालू असं वाटतं.
यावेळेस मिळतील पूर्णपणे परत एकदा 6 धावा. पूर्णपणे मॅच एका बाजूला झुकली. धावांचा जर विचार केला तर धावफलकातून पोहोचले तब्बल 62 या आकड्यावरती, 62 on board.
आता काय वाईट ना.
White ball.
अरे अजून 2 ओव्हर आहे.
पुढचा बॉल लेफ्ट आर्म राऊंड विकेट. यावेळेस बॉलिंग ट्रॅकवरती पाहतोय.
आनंद वापस तब तर्क में नहीं आएगा.
डॉट आला ना.
पुढचा बॉल यावेळेस आपण पाहतोय.
रन घेतले आता.
डॉट डॉट
नाही नाही, डॉट बॉल.
स्ट्राईकला कोण आहे?
ते रन डाऊन नाही करणार आता.
स्ट्राईकला कोण आहे?
ए काय नाही, नो नको देऊ, माफ आहे.
पुढचा बॉल यावेळेस परत एकदा हवेमध्ये प्रहार केला. इथे मात्र फलंदाजाला परतावं लागेल. अक्षय इथे मात्र बॅक टू डकआउट. फलंदाज मात्र बाद होईल आणि आता मात्र धक्का क्रमांक दुसरा लागत असताना संघाला फलंदाज बाद.
5 बॉल. 63 झाले.
बॅट्समन कोण आहे? बॅट्समन, हे बॅट्समन कोण आहे?
1 ओव्हर 5 बॉल. निशांत.
नेक्स्ट मॅच आपल्याला पाहायला मिळते.
नाही म्हणजे निशान, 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 बरोबर निशान.
यावेळेस स्ट्रेट डाऊन the ground इथे मात्र अनुजला आपण पाहतोय. इथे मात्र क्षेत्ररक्षण चुकीची करत असताना मैदानाच्या आतमध्ये. ग्रुप सी ची नेक्स्ट मॅच आपल्याला पाहायला मिळेल. First match of group C, Dream 11 cricket club विपक्ष फाईट करत असताना वीर मराठा वॉरियर्स हार्मोनी हा संघ खेळताना पाहायला मिळेल.
ते दोन्ही टीमचे कॅप्टन आपण टॉससाठी या लगेचच, वेळ घेऊ नका. चला, ड्रीम 11 क्रिकेट क्लब आणि त्यासमोर वीर मराठा वॉरियर्स हार्मोनी हा एकच संघ आहे. हा संघा विरुद्ध आपण पाहताना पाहायला मिळेल ड्रीम 11 क्रिकेट क्लब. या दोन्ही संघाच्या माध्यमातून ही मॅच आपल्याला पाहायला मिळेल.
बॉलर आहे ना हा हेमंत राणे.
पॉवर बेटा.
बाप्पावर बेटा आहे. बाप बॉलिंग करतो, मुलगा काय.
यावेळेस आपण जर विचार केला तर बॉलिंग ट्रॅकवरती पिताश्री आहेत आणि बॅटिंग करतात ते मात्र त्यांचा चिरंजीव आहे.
ओ
बाप बेटे की जोडी, बाप बेटे की जोडी यहाँ पे. यावेळेस मात्र एक आपण पाहतो, एक धाव इथे एक वळण्यात आली आहे.
बॉल आहे ना, बॉल आहे ना, एक जण आला एक.
यावेळेस फटका प्रहार केलाय आणि इथे मात्र मिळतील पूर्णपणे 6 धावा. या 6 धावेच्या मदतीने धावफलक पोहोचलंय पूर्णपणे 81 या आकड्यावरती, 81 ऑन बोर्ड. ओहो, यावेळेस मात्र पूर्णपणे एका बाजूला ही मॅच पूर्णपणे हल्ला बोललाय MARATHA LIONS A या संघाने. तब्बल जो विचार केला तर 87 आकड्यावरती
एक आहे.
ते भारी
गौरव, तुलाच बॉलिंग करायची आहे.
ती चांगली टीम आहे.
हा हा
तब्बल 96 runs on score card. ऑफसाईडच्या दिशेने फटका सजवला. इथे मात्र आपण पाहतोय 97 ऑन बोर्ड. उर्वरित अजूनही 2 बॉल उर्वरित आहेत. या 2 बॉलमध्ये किती धावा आपल्याला पाहायला मिळतील ते पाहावं लागेल.
ए 100ला 3 पाहिजे.
सेंचुरी पूर्ण होईल का टीमची? ओहो, यावेळेस मात्र प्रहार केलाय जोरदार. नो मॅन्सलँडला चेंडू आदळलाय. दुसऱ्या धावाचा कुठल्याही प्रकारचा कॉल नाही आहे. शेवटचा बॉल अजूनही उर्वरित आहे आणि जर विचार केला तर 98 runs on score card.
Full fixing match आहे.
यावेळेस आपण पाहतोय white ball, 99 on board. पुढचा बॉल यावेळेस स्ट्रेट डाऊन the ground. इथे मात्र मिळतील या 6 धावा. तब्बल 105 धावा धावफलकावरती आहे आणि 106 धावांची आवश्यकता या मॅच मध्ये आहे. 24 बॉल आणि 106 धावांची गरज. आजच्या दिवसातील हायेस्ट स्कोर आपण पाहतोय. रेकॉर्ड ब्रेक पूर्णपणे केलं या टीमने. तब्बल 105 धावफलकावरती पाहायला मिळतात. 106 धावांची आवश्यकता या मॅच मध्ये. विशाल गवळी, आपण कुठे असाल तर लवकर त्वरित आमच्या कॉमबॉक्सची भेट द्या. विशाल गवळी लवकर.
मी तो यो कोण निस्सा कोण आणले बोले एवढा मोठा बकरसो बारीक आहे ना.
लय अंतर दिला.
नाही अंतर दिला.
2 बॉल आणि या धावफलक जाऊन पोहोचले 1 या धावसंख्येवरती.
कुठला बैल होता ह्यो?
लेग साईडच्या दिशेने फटका सजवलाय. इथे मात्र आपण पाहतो 1 या आकड्यावरती.
त्यांनी खेचून आणला त्याला, खेचून आणला त्याला.
हो, यावेळेस मात्र व्हाईट बॉलचा कॉल आपल्याला पाहायला मिळतो. अतिरिक्त धावाने धावफलक पुढे जाऊन वाढतं. धावफलक जाऊन पोहोचले तब्बल 4 या धावसंख्येवरती, 4 ऑन बोर्ड. यावेळेस मात्र लॉफ्ट केलाय, आडवा बॅटने खेळण्याचा प्रयत्न, टीट फॉर टाट जसं तसं करण्याचा प्रयत्न इथे मात्र चालू मैदानाच्या आतमध्ये. 106 धावांचा डोंगर भला मोठा पार करायचा आहे. पूर्णपणे आपण पाहतो इथे मात्र मिळतील या 6 धावा, टीट फॉर टाट. आता मात्र बरोबरीच खेळ इथे मात्र चालू आहे मैदानाच्या आतमध्ये.
लास्ट बॉलला काय आला?
5 बॉल 18 झाले.
अजून ऍड कर ना मग प्लस 6 बी असेल कर
मारो.
हो, यावेळेस मात्र परत एकदा षटकार आलाय.
दादा दाखव ना. पहिला बॉल डॉट आला.
असं दाखव फक्त, तिथून तिथून दाखव त्याला दिसेल.
पहिला बॉल
पहिला बॉल 1 रन.
एक नंतर वाईड,
एक मिनिट आहे, एक मिनिट. पहिला बॉल एक आला.
एक आला, नंतर वाईड, नंतर 6, नंतर परत 6, नंतर वाईड, नंतर 6.
वाईट. 6 6 वाईट नंतर 6.
3-6 मारलेत.
4 बॉल 21.
अरे ओव्हर झाली ना. 2 डॉट ना. ना पहिल्या ओव्हरला 18 आल्या ना.
25 झालेत, 25. तू वाढव तिथून.
धावफलक जाऊन पोहोचले तब्बल 27.
बॉलर कोण आहे?
अक्षय
अक्षयचा पहिला बॉल
पहिला बॉल वाईट.
यो जोडच ना स्ट्राईकला.
पाणी नको, पाणी
वाईट नंतर डॉट ना.
12 वाजता पाणी प्यायला.
पाणी पिला तू बोलशीलच ना आता, बरं वाटतं पाणी पिल्यावर.
आला का काय लाला सोरा ये ना डाय मार ना.
हवेमध्ये इथे मात्र प्रहार आपण पाहतो. इथे मात्र एक धाव मिळेल, एका धावेच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचेल 28 या आकड्यावरती, 28 ऑन बोर्ड. यावेळेस परत एकदा व्हाईट बॉल आपल्याला पाहायला मिळतोय. 29 धावा धावफलकावरती, 29 ऑन बोर्ड. यावेळेस डॉट बॉलची सांगता आपल्याला पाहायला मिळते.
राजस्थानला गेलाय तो.
डॉट बॉल आपल्याला पाहायला मिळाला. डॉट बॉलच्या सांगतेने धावफलक जाऊन पोहोचले तब्बल 29 या आकड्यावरती.
यावेळेस फलंदाज इथे मात्र बाद होईल. हेमंतला मात्र परतावं लागेल. महत्वाची विकेट इथे मात्र संपादित केली आहे. मोठा मासा गायला लागत असताना इथे मात्र फलंदाज बाद.
दादा, बॉल किती आलेत किरण दा?
5 बॉलचा खेळ झालाय, धावफलक जाऊन पोहोचलाय
किती आलाय?
29 या आकड्यावरती.
बॉल मोजत नाही का तो?
ओव्हर इथे मात्र आपल्याला पाहायला मिळते. 2 षटकाच्या अखेरीस खेळ समाप्त झालाय. धावफलक जाऊन पोहोचलाय 29 या आकड्यावरती, 29 ऑन बोर्ड.
बॉलर कोण आहे?
चैतन्य.
मला काय समजत नाही का चाललंय.
हेमंत राणेचे 3 सिक्स मी टाकले होते.
याच टीम घेतो 12, हे याच टीम 12 घेतो.
बेस्ट.
आणि इच्याकडून 2200 2000 2500 घ्यायचे मस्त.
सिंगल घेतली ना?
हरवून देतील आणि नियोजन आपलं भारी असेल.
आणि 8000 रुपये पहिला बक्षीस होता आणि त्यांना भेटत नाही त्या काय ते तरी भेटेल.
कमी.
हा काम करतो.
मजा येईल, मजा येईल.
यावेळेस हवेमध्ये प्रहार, इथे मात्र फलंदाजाला परतावं लागेल. पंचांचा आकाशाच्या वतीनं फलंदाज इथे मात्र आल्या पावली माघारी परतताना फलंदाज बॅक टू डक आउट.
मॅच इंटरेस्टच नाही राहिला भाऊ.
कोणाकडे तो?
टाइमपास चालले.
हा नक्कीच आपण पाहतो सर्व गुण संपन्न असलेले हे व्यक्तिमत्व आपण पाहतो. खऱ्या अर्थाने 40 प्लसचे देखील खेळाडू आहेत आणि चांगलं समालोचन देखील आपण त्यांचे ऐकत आलात आजच्या दिवसामध्ये. विनोद यावेळेस बॉलिंग ट्रॅकवरती आहेत.
कॅमेरा समोर
बघा, कॅमेरा समोर जे उभे आहेत मित्रा, मित्रा आपल्याला वारंवार पुकार येतोय. प्रत्येक खेळाडूला आपल्याला वारंवार पुकार येतोय. कॅमेरामॅन समोर प्लीज थांबू नका, कळकळीची विनंती आहे.
काय आला आता?
धावफलक पोहोचले तब्बल 40, 40 ऑन बोर्ड. ओहो, यावेळेस मात्र पाहावं लागेल, Not out आहे.
काकांची मजा घेईल. काका बॉलिंग.
जर विचार केला तर 40 प्लसचे एक उत्कृष्ट असे खेळाडू आहेत. विनोद काका या नावाने मात्र प्रसिद्ध आहेत, परंतु आता मात्र छोटा पॅकेट बडा धमाका. यावेळेस मात्र मिळतील या 6 धावा. विनोद काका फिरकीचे जादूगर म्हणून ज्यांची ओळख आहे, हेच यावेळेस मात्र आपण बॉलिंगवरती आपल्याला पाहायला मिळतात. सर्व गुण संपन्न असे व्यक्तिमत्व आपण पाहतोय. कॉमेंट्री असो किंवा कॅमेरामॅन असो किंवा आपण पाहतोय गोलंदाजी करत असताना आता गोलंदाज असेल. अशी ते मात्र फिनिश झाली मॅच. सामना जिंकला मराठा लायन्स ए या संघाने. जिंकलेल्या टीमचे हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि हरलेल्या टीमचे तेवढेच कौतुक. चला स्पीडअप करा.